लोकांचं काय म्हणणं आहे दादा?
हे का एक मिनिट, काही दिवसापूर्वी इथं जी घटना घडलेली होती त्याच्यानंतर काही इथं युवतींनी भाषणं केली, परंतु हे सगळं झाल्यानंतर सगळं शांत होतं. कुठंतरी मध्य प्रदेशमध्ये घटना घडली आणि ती घटना घडल्यावर त्यामध्ये त्यामध्ये त्यांनी मोबाईलला एक पोस्ट केली आणि त्याच्यातनं थोडीशी गडबड इथं झाली. परंतु मी यवतकरांना, दौंडकरांना, पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की पूर्णपणे इथली परिस्थिती आटोक्यात पोलीस यंत्रणेने आणलेली आहे. कोल्हापूरहून स्वतः फुलारी आमचे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख पण इथं आहेत, कोल्हापूर रेंजचे पण प्रमुख इथं आहेत, त्याचबरोबर ॲडिशनल एस पी, बाकीचे सगळे बंदोबस्त आहे. एक एस आर पीची पण टीम इथं आहे आणि सगळं आता आटोक्यात आहे. आता मी काही सहकाऱ्यांना भेटलो, ते म्हणले की दादा यवतमध्ये अशा प्रकारे कधीच घटना घडलेली नव्हती, आम्ही सगळे एकोप्याने जातीय सलोखा ठेवून ह्या परिसरामध्ये राहत आलेलो आहे. आज बाजार असतो, आठवडे बाजार, परंतु आता आठवडे बाजार बंद झालेला आहे. आणि मी इतरांना पण आवाहन करतो, आमचा पोलीस बंदोबस्त व्यवस्थितपणे राहील. अफवांच्यावर कृपा करून कोणी विश्वास ठेवू नका. माझी आपल्याही इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सगळ्या मीडियाला आव्हान आहे की या संदर्भामध्ये आपण पण वस्तुस्थिती दाखवणं हे तुमचं कर्तव्य आहे, तुमचं काम आहे, तो तुमचा अधिकार आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेही आता इथं कुठं भीतीचं असं वातावरण नाहीये आणि परिस्थिती पूर्णपणे पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे. त्याकरता आपण सगळे मिळून एकमेकाला सहकार्य करूया. मी यवतकरांना पण सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी पोस्ट टाकलेली आहे त्याचा तसं बघितलं तर इथल्या लोकांशी फार काही जवळचा संबंध आहे अशातला भाग नाहीये. तो मला वाटतं नांदेडवरून आलेला आहे, म्हणजे काही वर्षापूर्वी, आणि तो त्याचं त्याचा मला वाटतं बिगारीचं काम करतो, गवंड्याचं काम करतो. पण कधी कधी त्याच्या पाठीमागच्याच काळामध्ये काही घटना घडल्यामुळं थोडं काहींनी त्याच्या संदर्भामध्ये ॲग्रेसिव्ह भूमिका घेतलेली दिसते आणि इथं काही तोडफोड केलेली दिसते, नुकसान केलेलं दिसतं. त्याच्या संदर्भातले सगळ्या पंचनामे आणि इतर गोष्टी होतील आणि आम्ही पूर्णपणे ह्या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. राज्याचे प्रमुख पण पुण्यामध्येच आहेत, उपप्रमुख शिंदेसाहेब पण पुण्यामध्येच आहेत, मी पण पुण्यात होतो. अजून तिथं काही कार्यक्रम आज तर आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंतीचे सगळीकडे मिरवणुका वगैरे निघा निघालेले आहेत. जयंती उत्साहाने सगळेजण साजरी करतायत लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आणि त्याच्यामुळं अशा वातावरण असताना त्याला कुठेही आणखीन गालबोट आपल्याला लागून द्यायचं नाही. जे काही शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, नेहमीच सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, जातीय सलोखा ठेवणारा ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती यवतकरांची पण परंपरा आहे, ती आपण टिकूया.
नुकसान काय झालंय ते
नुकसानीचा काही आढावा पोलिसांकडून घेतलाय?
नुकसान दोन दोन गाड्या इथं आतमध्ये आहेत, त्याच्या काचा वगैरे फुटलेल्या आहेत. इथं काही सहकारी राहतात, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केली. ते म्हणले तीस चाळीस लोकांचा मॉब आलेला होता आणि त्याच्यातनं काही घडलं, पण ते म्हणले आम्ही सगळेजण सुरक्षित आहोत. पोलीस नंतर आले, पोलिसांनी सगळं कंट्रोलमध्ये आणलेलं आहे. आपण पण बघताय की पूर्णपणे गावामध्ये परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्याचं काम आमच्या पोलीस यंत्रणेने केलेलं आहे आणि त्यामध्ये सगळं काही व्यवस्थित होईल असा मला विश्वास आहे.
दादा, सव्वीस तारखेपासून हे सगळं सुरू होतं,
दादा, एकशे चव्वेचाळीस लावलंय का आपण?
हा,
सव्वीस तारखेपासून हे सगळं सुरू होतं.
संचारबंदी
पोलिसांनी योग्य ती पावलं उचलली असं तुम्हाला वाटतं का? कदाचित हे नसतं झालं.
योग्य ती पाऊल, एक मिनिट, योग्य ती पावलं उचललेली होती. काल पण भाषणं दोघ काही आमदारांची झाली, त्याच्यामध्ये पण कुठेही काही अडचणी येणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी घेण्यात आलेली होती. फक्त आज जे काही मोबाईलला मध्य प्रदेशमध्ये घडलेलं कुठलं तरी एक फोटो टाकून काही बातमी त्यानं त्या दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा ठेवण्याचा त्याच्या मोबाईलमध्ये प्रयत्न केला, त्याच्यातून पुन्हा थोडासा उद्रेक झाला, ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही.
तुमचा कार्यक्रम आहे दादा.
त्याच्या एक मिनिट, त्याच्यामध्ये तो उद्रेक झाला, पण लगेचच पोलीस यंत्रणेने ह्या सगळ्या गोष्टी आवाक्यात आणल्या, कंट्रोलमध्ये आणल्यात आणि आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
एकशे चव्वेचाळीस लागू केलंय का आणि कधीपर्यंत?
आता आहे ना, केलंच आहे ना, तुम्हाला सगळं माहिती.
बरं.
एकशे चव्वेचाळीस लागू केलं. अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणा एकशे चव्वेचाळीस कलम लागूच करते, कारण प्रत्येकाने शांततेने राहण्याच्या करता कुठं ग्रुप होऊ नये. आता तुम्ही पण एकशे चव्वेचाळीस कलमाचं हे तोडले. एकशे चव्वेचाळीस कलमात पाच जणच एकत्र राहावे लागतात, त्याच्यापेक्षा जास्त राहिले तर त्याचा कलमाचा भंग होतो. पण आता तुम्हाला कोण बोलणार, काय करणार?
दादा, तुम्ही ते कार्यक्रमात जाणं, वरवंडचा कार्यक्रम तुमचा होणार आहे का काय?
कालची सभा झाली ते त्यावेळेस ते एकशे चव्वेचाळीस काल जी सभा जनाक्रोश झाली त्या सभेला जना एकशे चव्वेचाळीस लागू होतो कालच्या काल यवतमध्ये
कुठली? हा, ते काल काल
काल यवतमध्ये ज्यावेळेस होती त्यावेळेस.
काल नव्हतं, काल नव्हतं, आज झाल्यानंतर लागू केलं आणि ते अठ्ठेचाळीस तासाकरता आहे.
कुठला? जे- हो का, परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरून जायचं काही कारण नाही. मी पुन्हा सगळ्या जनतेला आवाहन करील, नागरिकांना आवाहन करील, सर्व जाती धर्माच्या माझ्या सहकाऱ्यांना आवाहन करील की आपण सगळ्यांनी जातीय सलोखा ठेवा, कुठल्याही अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. सगळी पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं नजर ठेवून इथल्या सगळ्या परिस्थितीवर त्यांनी बंदोबस्त लावलेला आहे परिस्थिती आटोक्यात ठेवण्याच्या करता, आणि यवतकरांनी पण त्याला प्रतिसाद दिला.
काल म्हणाले की हिंदू राष्ट्र केल्याशिवाय आता थांबायचं नाही असं काल त्यांनी.
हे का, मी मागे पण सांगितलेलं आहे, एखाद्या व्यक्तीने एखादं वक्तव्य केलं म्हणजे काही पक्षाची ती भूमिका नसते. मी शंभर वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये आमची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेशीच आहे, सेक्युलर विचारधारेचीच आहे. शेवटी सगळ्यांनी शांतपणे विचार करून त्याच्यातनं आपल्याला ध्येय काय गाठायचं, आपला देश पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, याकरता आमचं महायुतीचं सरकार आणि आम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांच्या सहित आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आणि त्या पद्धतीने आमचं काम.
म्हणजे भडकाऊ बोलतात दादा, त्यांच्यावर कारवाई केली जाते.
अरे बाबा थांब, एक मिनिट, एक मिनिट, त्या संदर्भामध्ये आम्ही नोंद घेतलेली आहे.
महायुतीचे सगळे नेते बोलताना दिसतात.
कालच्या मोर्चा
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.